आजचा शतपावलाचा video चालू करतोय आपण. दहा मिनिटाचा टायमिंग लावलाय, टायमिंग लावलाय दहा मिनिटं. दररोजचा आपला शतपावलाचा video असतोय. रात्रीचं जेवण झालं की एकाच ठिकाणी बसायचं नाही किंवा झोपायचं नाही लगेच जेवण झालं झाल्या, तर त्याच्यामुळं पण आपल्याला fat वाढायला, पोट सुटायला, वजन वाढायला कारणीभूत ठरतो आपण. त्याच्यामुळं जेवण झालं की लगेच बसाय, एका ठिकाणी बसू नका, झोपू नका लगेच, तर शतपावले करूया. जेवण झालं व्यायाम नाही करत आपण, शतपावले म्हणजे एकदम हलकं हलकं चालतोय. तर हे कधी करायचं, दहा पंधरा मिनिटानंतर केलं तर चालतंय. जेवण झालं की एक दोन मिनिटं तुम्ही वज्रासनात बसा आणि नंतर दहा पंधरा मिनिटानंतर आपण शतपावली करूया. शतपावली करताना आता हा video बघून शतपावली का करायची, तर शतपावली करताना तुम्हाला आहाराबद्दलची माहिती सांगत असतोय, दररोज आहाराबद्दलची माहिती सांगत असतोय. त्यामुळे तुम्हाला काय होणार आहे की आहारामध्ये काय खायचं, वजन कमी करायला काय खायचं, काय नाही खायचं ह्याची पण माहिती कळते. बरं, नुसता फुकट वेळ जातो का, मी नुसता कुठेतरी टेबलवर बसून सांगतो का? नाही, इथं तुमचा व्यायाम होतोय, तुमच्या हालचाली होत्यात, तुमचे संपूर्ण शरीर ऍक्टिव्ह राहतंय. त्याच्यामुळं तुम्ही फक्त फुकट पण वेळ घालवायचा नाही, जो काही वेळ जातोय तो आपल्याला हेल्थसाठी चांगला गेला पाहिजे. त्याच्यामुळं संपूर्ण कुटुंबासोबत तुम्ही शतपावली करा, त्या निमित्तानं संपूर्ण कुटुंब एकत्र येईल. आणि जास्तीत जास्त काय आता बघा तुम्हाला हेल्थ किती महत्वाची असते हे आपण कोरोनापासून बघत आलोय, सगळ्यांना माहीत झालंय, सगळं असतं पण कधी काय होतंय बघितलं का तुम्ही. बरं, आता एवढा मोठा विषय वजनाचा झालाय की हॅमरिंग पण झालंयच, पण खरंच वजन कमी करायला काय प्रोडक्ट घ्यायला लागतंय का, काय तर औषधच घ्यायला लागतंय का? नाही, आपल्याला फक्त आपली लाईफस्टाईल बदलायची आहे, आपल्याला फक्त जीवनशैली बदलायची आहे, आपल्याला घरातलं पोट भरून खायचं आहे, कुठलंही मन मारत बसू नका, फक्त लिमिटमध्ये करायचं आहे. जे काय खाणार आहे, जे काय करणार आहे ते सगळं लिमिटमध्ये. व्यायाम सुद्धा तुम्हाला म्हटलंय का, पाक घाम पिळोस्तोर, कपड्यातून पाणी पिळोस्तोर व्यायाम करायला सांगतच नाही आपण. कॅलरीज बर्न करायच्या टप्प्या टप्प्या टप्प्यानं. मग त्या कॅलरीज पण आपण एकदम म्हटलो का, ए नाही आत्ताच्या आत्ताच पाचशे हजार कॅलरीज एकाच टायमाला बर्न करायला, नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जशी वेळ मिळेल तशी तशी तुम्ही सवय घ्या, हालचाली करा, लहान लहान हालचाली करा. सकाळी दहा मिनिटं, आता तर मी मध्येच दहा मिनिटाचा video टाकायला चालू केला आहे जॉगिंगचा. सकाळचा तर आपला व्यायाम चांगला होतोयच, आणि मध्येच आता पाच सहाच्या दरम्यान तरी पण मी एक दहा मिनिटाचा जॉगिंगचा पण व्यायाम टाकतोय की जेणेकरून आपल्याला दिवसभरामध्ये दहा हजार स्टेपिंग पूर्ण होईल. आणि दहा मिनिटं बघता बघता जातात हो. बरं, त्याच्यामध्ये मी काहीतरी सांगत असतोय, ऐकत ऐकत व्यायाम कधी झाला किती झाला ते पण समजत नाही आपल्याला. त्यामुळे करूया व्यायामाला सुरुवात करूया. कारण कारण सांगायचं नाही, व्यायामाला सुरुवातच करायची. तुमच्याकडून फक्त मला काय पाहिजे माहित आहे, फक्त सातत्य. तुम्हाला video कुठे कमी पडणार नाहीत, तुम्ही फक्त सातत्य सातत्य द्या फक्त. व्हिडिओमध्ये तुम्हाला सारखा असणारच video आहे, ते दररोज देतोच, तुम्हाला टाकत राहतोच. बरं, नुसतं video कुठे तुम्हाला म्हणलंय का दहा मिनिटं video शतपावले करा आणि video टाकून बाजूला झालो का, तुमच्या पुढेच आहे, <clears throat> तुमच्या बरोबर मी करतोय, मग माझ्याबरोबर तुम्ही पण करा ना.
तुमचा आहे तो वेळ मला पण द्या, मला द्या म्हणजे मला नाही, तुमच्या शरीरासाठी द्या, फक्त तेवढंच सातत्य द्या. बघा मग रिझल्ट बघा, जबरदस्त अगणित असा रिझल्ट येणार आहे तुम्हाला. <clears throat> पण कारणं कारणं सांगायची नाहीत. तुम्ही एक एक फक्त पायरीवर या, बाकीच्या पायऱ्या मी तुम्हाला दाखवत नेतो. पायऱ्या काय दाखवायच्या, तो फक्त सातत्य ठेवत जायचं आहे. ऑटोमॅटिक तुमची स्ट्रेंथ वाढत्या, स्टॅमिना वाढतोय, तुम्हाला मूड येतोय, हुरूप येत्या, इतकं भारी चेंज होतंय. एकदा व्यायामात सवय झाली की झाली की. आणि मग नंतर आपल्याला काय करायचं आहे, आहाराकडं. आहारामध्ये काय, भाकरी खायची, चपाती खायची, भात खायचा आहे, चहा पण प्यायचा आहे ना, सुटत नाही ना चहा, राहू दे सोडायचा. चहा प्या, फक्त प्रमाण कमी साखरेचं दुधात, म्हणजे ते काय करणार ते साखरेचं प्रमाण कमी करायचं आहे. चहा प्यायच्या अगोदर जरा कॅलरीज बर्न करायच्या, सुट्टी द्यायची नाही, सुट्टी द्यायची नाही, हालचालीला सुट्टी द्यायची नाही. खाऊ वाटतं ना ते जाळायची पण ताकद ठेवायची आपली. खाल्लेल्या कॅलरीज बर्न करणं याला म्हणायचं. जाळायची म्हणजे कॅलरीज बर्न करायच्यात. <clears throat> तुम्ही फक्त कारणं सांगायची बंद करा आणि मग रिझल्ट बघा. सकाळी हळूहळू लवकर उठायची सवय लावा. सकाळी लवकर उठल्यामुळं तो वेळ तुम्हाला तुमच्या हेल्थवरती द्या. लहान लहान गोष्टी आहेत त्या, काय लय मोठा बदल करायचा नाही. जेवणामध्ये सॅलड, ज्याला ह्याच्यात म्हणजे बाकीच्या आमच्या डायटिशियनमध्ये काय असतं, फायबर पाहिजे. फायबर कशातून मिळतंय? आपल्या शेतकरी बांधवांच्या तर जे पिकतंय तेच खायचं आहे. इतका भारी diet आपल्या आपल्या जवळ असतोय. आता ठीक आहे, सिटीमध्ये कोण जॉब बिझनेस इकडे तिकडे आहेत त्यांना पालेभाज्या म्हणजे शेतकऱ्यांना भरपूर किंमत आहे फायबर म्हणून विकलं तर. मग तेच जर फायबर आपण बाहेरून मुलुकचं महागचं आणून खात बसतोय, कॅलरीज कमी कॅलरीजचा आहार बघा, कमी कॅलरीचा आहार म्हणजे प्रोडक्ट खायची गरज नाही हो. आपल्याला कमी कॅलरीच्या diet मध्ये आपल्या भा एका भाकरीत आहेत शंभर कॅलरीज, एका भाकरीत आपल्याला शंभर कॅलरीज आहेत. आणि एक कोणती फक्त एक दीडशे कॅलरीजपर्यंत भाजी करायची हो, आणि त्याच्याबरोबर फायबर टाकायचं, झालं की काय आहे तेव्हा. म्हणजे टोटल दोनशे कॅलरीजचं तुमचं भाजी सॅलड वगैरे सगळं मिळून झालं, शंभर कॅलरीची भाकरी झाली, तीनशे कॅलरीचा एक आहार झाला. अशा चार वेळा जरी खाल्लं तर तीनशे कॅलरीज गुणुले चार, बाराशे कॅलरीज झाल्या. आणि आपल्याला दिवसात लागतात दोन हजार कॅलरीच्या आसपास, म्हणजे सतराशे ते दोन हजार महिलांच्यासाठी अंदाजे, कमी जास्त काही पुस्तकात असतं, आणि प्लस दोनशे ते तीनशे कॅलरीज पुरुषांसाठी.
मग एवढ्या कॅलरीज कमी आणि हेल्दी खाऊन का weight loss होणार नाही? आणि फक्त त्याला काय करायचं आहे, हालचाली करायच्यात. हालचालीला कारणं सांगायची नाहीत. आता ज्यांचं ज्यांची स्ट्रेंथ स्टॅमिना वाढले त्यांनी दहा मिनिटाचा जॉगिंगचा आपण video बनवायला चालू केला आहे सकाळचा सोडून. फक्त वेगवेगळ्या टप्प्याटप्प्याने आपण व्यायामाला सवय लावूया. एकदमच एक तास दीड तास व्यायाम घाम पाडूस करण्यापेक्षा थोड्या थोड्या वेळानं थोड्या थोड्या अंतरानं व्यायाम चालू ठेवूया, कारण तो व्यायाम आपल्याला खूप फायदेशीर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतंय, हालचालीच कमी झाल्यात आपल्या, हालचालीत प्रमाण कमी झालंय. एकाच ठिकाणी बसणं, एकाच ठिकाणी मोबाईलमध्ये वेळ जाणं, घालवणं म्हणत नाही, जाणं असेल कदाचित, मग तो वेळ आपण आपल्याला डायव्हर्ट करूया आपल्या हेल्थवरती. दिवसभरामध्ये अडीच ते साडेतीन लिटर पाणी प्यायचं आहे. किती त्या पाण्यात तर fat नाही, कॅलरीज नाहीत, कार्बोहायड्रेट्स नाहीत, झिरो कॅलरीज. आणि हे सोडून आपण काहीतरी प्रोडक्ट खातोय. पाणी व्यवस्थित पिऊया, तिथं तुमची भूक कंट्रोल होते, म्हणजे नको असताना भूक लागत नाही, मेटाबॉलिझम रेट चांगला राहतोय, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतंय. म्हणजे किती तर त्या पाण्याचे फायदे आहेत. fat जळायला मदत करतंय पाणी workout करताना जबरदस्त. काय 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 हे गुगलला टाकलं तरी कळतंय पाणी पिण्याचे फायदे. बाकीचं तर मी रोज सांगत असतोय, तुम्ही फक्त ॲक्शन घ्या, परफेक्शनच्या नादाला अजिबात लागायचं नाही. परफेक्शन गेलं खड्ड्यात. मग मी हे व्यायाम करताना श्वास घेऊ का सोडू, किंवा मग वजन उचलताना हात मागं झाला पुढं झाला, इकडे वळताना मागं बघू पुढं बघू, काय आधी वळण जसं जसं body वळत्या, कारण इथं आपण वजन घेऊन कुठलं करत नाही, काही एक्स्ट्रा हालचाली करत नाही. त्याच्यामुळं तुम्ही फक्त सुरुवात करूया, बाकीचं मी आहे. आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही फक्त मागं बघू वळून बघू नका, तुम्ही फक्त ॲक्शन घ्या, बाकी सगळ्या गोष्टी आमच्या आम्ही बघतो. तुमचं सातत्य ही खूप मोठी गुरुकिल्ली आहे, तुमचं सातत्य म्हणतोय, तुम्ही फक्त आम्हाला सातत्य द्या. मग बाकीच्या काय जेवढ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तुमच्या जवळच आहेत आणि तुम्हालाच त्या रिझल्ट देणार आहेत. त्याच्यामुळं तुम्ही कोणतीही कारणं सांगू नका. आता राहिला विषय काय खायचं काय नाही खायचं, गोड पूर्णपणे बंद करायचं आहे, पण चहा वगैरे सुटत नाही ना, प्रमाण कमी करायचं आहे. सगळं सोडा म्हणत नाही, बेकरीचं प्रोडक्ट उपयोग नाही. काय गरज आहे का जे म्हणजे ह्याच्याकडे एकदा बघा, हे कचरा पेटी आहे का आपलं, नाही, मग ह्यात मी टाकू का विचारायचं. कधी तर ठीक आहे, कधी तर ठीक आहे, काय म्हणतो मी, कधी तर ठीक आहे, <clears throat> तुम्हाला लयच पाळलं पाहिजे काय असं नाही. अशा गोष्टी घरात नाही आणल्या तर खाऊ वाटत नाही. मी पण सुतळा काय असं म्हणत नाही, मी पण कधी कधी खातो, मी कधी तुम्हाला तर मी ता-, ताट पण दाखवत असतोय. असं काय नाही की सगळंच पाळायला पाहिजे असं काय नाही. किंवा मी सांगणं लय सोपं असतं, आमच्या पण घरात साखर असते, तशी सगळ्यांच्या घरात साखर असते, त्यामुळे साखर पूर्णच बंद झाली पाहिजे असं काय विषय नाही.
त्याच्यावरती आपला प- चांगला video आपण बनवला होता, त्याच्यावर लय काय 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 अं, म्हणजे कमेंट वेगवेगळ्या आल्या त्या. कारण कोणतंही पथ्य पाळण्यात अर्थ नाही. बघा, काही जणांनी साखर चहा बंद केला त्यांना डोकं दुखतंय, चक्कर येते, सवयी मग एकदम बंद करू नका. चांगल्या सवयीच्या नादात आपल्याला जर चिडचिडेपणा येत असेल तर मग काय करून उपयोग? त्याला सवयीमध्ये रूपांतर बदलत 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 त्याला आणायचा गरज आहे. त्याची सवय मोडायची का चालू ठेवायची आपल्या हातात आहे, पण एकदम नको, हळूहळू हळूहळू. त्यामुळे दररोज न चुकता हालचाली करा, चांगल्या हालचाली करा, शरीराकडे लक्ष द्या. आपलंच पोट आहे, आपलंच वजन आहे, आपणालाच कमी करायचं आहे. दहा मिनिटं झाले आहेत. त्यामुळं कारण कारण सांगायचं आहेत, आपलंच वजन, आपलंच पोट, आपल्यालाच घरातलंच खाऊन कमी करायचं आहे. तुम्ही फक्त ॲक्शन घ्या, बाकीचं बघू. धन्यवाद.